सौंदत्तीच्या यात्रेचं एवढं महत्त्व काय? गावागावातील लोक महामंडळाची गाडी घेऊन संपूर्ण कुटुंबाला एकत्र घेऊन त्या दर्शनाला का जातात? आईचा भंडारा कपाळाला लावून काही मित्रांच्या सोबत आपण चाललो महामंडळाच्या गाडीतनं सौंदत्तीच्या यात्रेला. कोल्हापूर मार्गे काही पाहुण्यांच्या सोबत आपला पहिला स्टॉप असणार आहे. आमचा झाला आता पहिला स्टॉप. आम्ही आमचा
आम्ही आता बाळूमामाच्या मंदिरात आलोय. यात्रा.
हे आदमापुरात तुझी वैवाट, तुझा भंडारा मांडला.
आदमापूर बाळूमामाचा दरबार. सौंदत्तीच्या यात्रेला जाणारे लोक आत्मीयतेने या ठिकाणी थांबतात. या ठिकाणी प्रसाद घेतात, मामांचा आशीर्वाद घेतात. मामांचा आशीर्वाद घेऊन आम्ही उन्हाच्या पाऱ्यानं थकून पोचलोय आता नागर मनोलीला. मनोलीत आम्ही नारळ घेतले आणि आता ध्यास लागला होता पुढं धरणावर जाऊन लिंब काढायचा. तोपर्यंत डोक्यात एकच विचार होता.